भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनाअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट रेल्वे स्थानकाचा विकास आणि आधुनिकीकरणाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. 22 मे 2025 रोजी या स्थानकाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. चांदा फोर्ट स्थानकावर प्रवाशांसाठी अनेक नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यात नवीन 12 मीटर रुंद कव्हर ओव्हर प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला असून रॅम्पच्या मदतीने सर्व प्लॅटफॉर्म्स जोडले गेले आहेत. प्रवाशांसाठी स्वतंत्र आगमन आणि निर्गमन प्रवेशद्वार, आकर्षक आणि सुधारित सर्क्युलेटिंग व पार्किंग क्षेत्र, पारंपरिक वास्तुकलेतील सजावट, वातानुकूलित आणि बिगर वातानुकूलित प्रतीक्षालय, tactile pathway, digital display board आणि कोच गायडन्स सिस्टम यासारख्या आधुनिक सुविधांचा समावेश आहे.
स्टेशन खूप छान आहे. इकडचे वॉशरूम, अजून लिफ्ट पण लागणार आहे, ते खूप चांगलं आहे इकडे. अजून इकडे इतकं छान महलसारखं वाटतं, पेंटिंग छान केली आहे इकडे. असं महलसारखं आहे. तिकीट काउंटर्स वगैरे पण छान आहे. अजून असं पार्किंगसाठी इतकी ब्युटिफुल जागा ठेवली, नीट आहे, पूर्ण क्लीन आहे एकदम. असं म्हणजे असं वाटतंय की रेल्वे स्टेशनच नाही, असं वाटतंय कुठे मी आली आहे फिरायला. अजून इकडे पेंटिंग पण खूप छान केली आहे. अजून राजा महाराजासारखे फील आहे.
पेक्षा आता सगळं नवीन वाटत आहे आणि सगळं म्हणजे कसं त्यांचं जे लुक्स त्यांनी दिलेला आहे, एक नाविन्यकारक आणि अट्रॅक्टिव्ह जे त्यांनी डेव्हलप केलेलं आहे.
अमृत स्टेशन अंतर्गत या रेल्वे स्टेशनवर यात्री सुविधांमध्ये वाढ करण्याचा पूर्ण इथं प्रयत्न केला गेला आहे. यामध्ये स्टेशनचं प्लॅटफॉर्म सर्फेसिंग, स्टेशनमध्ये two wheeler parking, three wheeler parking, four wheeler parking आणि सर्क्युलेटिंग एरियामध्ये रोड, लँडस्केपिंग, गार्डन इत्यादी गोष्टीचं निर्माण केल्या गेलं आहे. प्लॅटफॉर्म सर्फेसिंग केल्या गेलेलं आहे आणि वॉटर बूथ आणि इथं second class waiting hall, first class waiting hall आणि VIP room वगैरे बनवल्या गेलेले आहेत.